मित्रांनो, स्त्रिया कोणत्या पुरुषांकडे आकर्षित होतात? हा प्रश्न अनेक पुरुषांना पडलेला असतो. काही जण विचार करतात की फक्त चांगली बॉडी किंवा भरपूर पैसाच महत्त्वाचा असतो. पण खरं सांगायचं तर स्त्रिया पुरुषांमध्ये यापेक्षाही खूप काही जास्त शोधतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या गुणांवर आणि वैशिष्ट्यांवर प्रकाश टाकणार आहोत, जे स्त्रियांना पुरुषांमध्ये सर्वाधिक आकर्षित करतात. चला तर मग जाणून घेऊया त्या रहस्यमय आकर्षणाबद्दल. गुण क्रमांक एक, आत्मविश्वास म्हणजेच मी करू शकतो हा भाव. स्त्रिया अशा पुरुषांकडे खूप लवकर आकर्षित होतात ज्यांच्यात आत्मविश्वास ओतप्रोत भरलेला असतो. आत्मविश्वास म्हणजे स्वतःच्या क्षमतांवर आणि निर्णयांवर ठाम विश्वास असणे. एक आत्मविश्वास असलेला पुरुष शांत असतो, त्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव असते आणि तो कोणत्याही परिस्थितीत डगमगताना दिसत नाही. लक्षात ठेवा, अहंकार आणि आत्मविश्वास यात खूप फरक आहे. आत्मविश्वास नैसर्गिक असतो तर अहंकार दिखाऊ. गुण क्रमांक दोन, चांगला स्वभाव आणि विनोदबुद्धी म्हणजेच हसणं आणि हसवणं महत्त्वाचं. एक चांगला स्वभाव आणि सेन्स ऑफ ह्युमर असलेला पुरुष स्त्रियांना नेहमीच आवडतो. जो पुरुष इतरांशी आदराने वागतो, दयाळू असतो आणि परिस्थितीला हलक्यात घेण्याची क्षमता ठेवतो, तो सहजपणे लोकांची मने जिंकतो. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे त्यांना हसवू शकतात, ज्यांच्यासोबत वेळ घालवताना आनंद मिळतो आणि जे जीवनातील अडचणींना सकारात्मक दृष्टीने पाहू शकतात. गुण क्रमांक तीन, आदर आणि सहानुभूती म्हणजेच तुम्ही महत्त्वाचे आहात हा भाव. स्त्रियांना असे पुरुष खूप आवडतात जे त्यांचा आणि त्यांच्या भावनांचा आदर करतात. जो पुरुष त्यांच्या मतांना महत्त्व देतो, त्यांच्या गरजांची काळजी घेतो आणि त्यांच्या दुःखात सहभागी होतो, तो त्यांच्या मनात एक खास स्थान निर्माण करतो. सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याची क्षमता असणे. जो पुरुष स्त्रियांच्या भावनांना समजून घेतो तो त्यांच्यासाठी अधिक आकर्षक ठरतो. गुण क्रमांक चार, महत्त्वाकांक्षी आणि ध्येयनिष्ठ म्हणजेच काहीतरी करून दाखवण्याची जिद्द. स्त्रिया अशा पुरुषांकडे आकर्षित होतात ज्यांच्या जीवनात काहीतरी ध्येय असते, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असते. एक महत्त्वाकांक्षी पुरुष आपल्या भविष्याबद्दल गंभीर असतो आणि त्या दिशेने प्रयत्न करत असतो. याचा अर्थ असा नाही की तो सध्या खूप यशस्वी असावा, पण त्याच्यात पुढे जाण्याची आणि काहीतरी मिळवण्याची तळमळ नक्की असावी. गुण क्रमांक पाच, चांगली संवाद कौशल्ये म्हणजेच मनमोकळी चर्चा महत्त्वाची. प्रभावी संवाद कौशल्ये असणारा पुरुष स्त्रियांना खूप आकर्षित करतो. जो पुरुष आपले विचार स्पष्टपणे व्यक्त करू शकतो, दुसऱ्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकू शकतो आणि मनमोकळी चर्चा करू शकतो, त्याच्यासोबत स्त्रिया अधिक कनेक्टेड महसूस करतात. संवाद फक्त बोलणे नाही, तर समोरच्याला समजून घेणे आणि त्याला समजून सांगणे हे देखील आहे. गुण क्रमांक सहा, शारीरिक तंदुरुस्ती आणि स्वच्छता म्हणजेच स्वतःची काळजी घेणे महत्त्वाचे. शारीरिक आकर्षण निश्चितच महत्त्वाचे असते, पण स्त्रिया फक्त आकर्षक दिसणाऱ्या पुरुषांकडेच आकर्षित होतात असे नाही. नियमित व्यायाम करणे, स्वतःला स्वच्छ ठेवणे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणे हे दर्शवते की तुम्ही स्वतःची किंमत करता आणि तुमच्या जीवनाबद्दल गंभीर आहात. हे गुण स्त्रियांना अधिक आकर्षित करतात. गुण क्रमांक सात, भावनिक स्थिरता म्हणजेच परिपक्वता आणि समजूतदारपणा. भावनिकदृष्ट्या स्थिर आणि परिपक्व पुरुष स्त्रियांना खूप आवडतात. जो पुरुष आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो, अडचणींना शांतपणे सामोरे जातो आणि लगेच निराश किंवा चिडचिड करत नाही, तो स्त्रियांना अधिक सुरक्षित आणि आश्वासक वाटतो. भावनिक स्थिरता म्हणजे जीवनातील चढ उतारांना धैर्याने तोंड देणे. तर मित्रांनो, स्त्रिया पुरुषांमध्ये आत्मविश्वास, चांगला स्वभाव, आदर, महत्त्वाकांक्षा, चांगले संवाद कौशल्ये, शारीरिक तंदुरुस्ती आणि भावनिक स्थिरता यांसारखे गुण सर्वाधिक पाहतात. लक्षात ठेवा, बाह्य देखावा क्षणिक असू शकतो, पण हे आंतरिक गुण तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक आकर्षक आणि स्थायी बनवतात. पुरुषांनो, हे गुण तुमच्यात विकसित करण्याचा प्रयत्न करा आणि बघा स्त्रिया तुमच्याकडे किती आकर्षित होतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही खास टिप्स असतील तर त्याही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.